एक मुलगा वय वर्ष तीस, त्याला पोरगी हुडकायचं चालू होतं आणि त्याला एक मुलगी भेटली. त्याच्या पहिले पण त्यांनी पोरी हुडकल्या होत्या, पण काही कारणानिमित्त त्यांनी त्या पोरी बरोबर लग्न नाही केलं. सगळं ठरलं असताना काही वेळेस त्यांनी लग्न मोडलेले आणि त्याचं लग्न एका महिलेशी म्हणजे सॉरी एका मुलीशी होतं आणि घेवाण देवाण मजबूत होतं, मुलगी पसंत होती. आणि लग्न झाल्याच्या नंतर त्यांचं काही महिन्याची देवपूजा असते, त्या दरम्यान ते एक एक- एकत्र येत नाही म्हणून त्यांना लांब लांब ठेवलं जातं. मग ते रीतिरिवाज झाल्याच्या नंतर ते एकत्र येतात आणि त्या दरम्यान ते एकत्र यायच्या टायमाला ते संबंध त्यांचे बनतात. त्यावेळीस त्या महिले म्हणजे त्या मुलीच्या बॅक साईडनी प्रायव्हेट पार्टने रक्त येतं आणि ते बघितल्याच्या नंतर ते नवरा जरा घाबरतो आणि असं काय होतं काय होतं. नंतर ते दुसऱ्या दिवशी आपलं डॉक्टरकडे जातात आणि तिथनं एक असं कारण समोर येतं. त्या कारणावर तो माणूस म्हणजे तो मुलगा इतका धिंगाणा घालतो, इतकं ते धिंगाणा करतो की त्या मुलीच्या साईडच्या इतका अपमान करतो. त्या मुलीचे साईडचे म्हणजे आई वडील, ननद, भाऊजी आणि अख्खी फॅमिली त्या मुलीच्या साईडचा इतका अपमान करते, इतके घाणेरडा अपशब्द वापरले जातात. ती मुलगी म्हणते हे काही कारण नाही, मला पण काही माहिती नव्हतं, असं काही मला झालेलं आहे, मला काही ते काही जाणवलं नाही, असं काही मला काय असा आजार आहे. तर मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, ही घटना घडलेली आहे बिहारमध्ये, अत्यंत लाजिरवाणी घटना आहे, माणुसकीला काळिंब फासणारी घटना आहे. आणि याच्यातनं आपल्याला शिकलेलं पाहिजे की एक असं एक म- घाणेरडे माणसं आहेत समाजाला लागलेली, यांच्यापासून आपण शिकलं पाहिजे. कारण काय क्षुल्लकच होतं, पण ह्या माणसाने इतकं धिंगाणा घातला आणि त्या पुरीच्या साईडच्या लोकांचा इतका अपमान केला. त्या पुरीला तिच्या मनावर काय बेततंय याचा विचार देखील नाही केला. पोरगी शिकलेली पाहिजे. ज्यावेळेस लग्न केलं तर पोरीला आजार निघाला साधा, तरी पण काही माणसाने काय ऐकून नाही घेतलं. नाव त्याचं आहे राजेश शर्मा आणि त्याचं वय तीस आहे. त्याला पुरी बघायला भरपूर हुडकल्या. त्याला सरकारी नोकरी आहे. सरकारी नोकरी त्याला मग तीस वर्ष असल्या म्हणजे वीस वर्ष त्याला ल- सर्व नोकरी लागली आणि त्यानंतर त्यांनी दहा वर्ष सर्व्हिस केली. पंचेचाळीस पन्नास पर्यंत त्याला पगार असेल सर्वसाधारण आपलं सूत्रानुसार. आणि त्या दरम्यान त्याला एक मुलगी पसंत पडली. त्याच्यापूर्वी मुलगी बघितली पण मुलीचं लग्न पण ठरायच्या वेळी म्हणजे लग्नाच्या टायमाला ठरल्याच्या साखरपुडा टायमाला लग्न तोडलेले, साखरपुडा झाला, लग्नाच्या टायमाला टायमाला त्यांनी लग्न मोडलं. असे त्यांनी बरेच काही कारण देऊन लग्न मोडलेले. असं काही कारण समोर आलं की मुलगीचं चरित्र चांगलं नाही असं समोर आल्याच्या नंतर, असं अफवा पसरवल्याच्या नंतर काही ठिकाणी अफवा पसरवल्या गेल्या ते पण त्यांनी लग्न तोडून टाकलं. खरे काय खोटं याचा काही शोध नाही घेतला. आणि काही ठिकाणी पोरगी काय आवडली नाही, पोरीचं नाक आवडलं नाही, पोरीचा रंग आवडला नाही, पोरगी लुकडी आहे, पोरगी जाडी आहे, पोरगी हे पोरग असं आहे तसं आहे, असं करता करता दहा वर्ष निघून गेले. पण शेवटी आई वडले म्हणले तुझं वय आता तीस झालेले, आता तुला पोरगी भेटायचं अवघड होईल.
तर ते गप लग्न कर. आणि एखादं चांगलं स्थळ बघितलं, तीस वर्षाच्या नंतर त्याला चांगलं स्थळ भेटलं, मजबूत देवाणघेवाण मध्ये ठरलं, सगळं सुपारी फोडायच्या टायमाला घेवाणघेवाण ठरलं की ह्या यांनी इतकं सोनं द्या, यांनी इतकं खर्च करा, इतकं देव करा, इतकं ते करा, सगळं ठरलं. इतकं ठरल्याच्या नंतर धूमधडाक्यात लग्न झालं. राजेशचं लग्न कोम आपलं सॉरी पल्लवी पल्लवी विश्वकर्मा ह्या नावा या मुलीशी ठरलं. पल्लवी तिचं नाव आहे आणि विश्वकर्मा तिचं आडनाव. तिच्याबरोबर ठरलं. तिच्याबरोबर लग्न झाल्याच्या नंतर त्यांच्या घरामध्ये काही रीतिरिवाज असतात, त्या ते झाल्याच्या नंतर आपलं त्या रिलेशनशिपमध्ये यायला नाही पाहिजे म्हणून त्यांना लांब लांब ठेवण्यात आलं. लांब ठेवल्यामुळं त्याला जरा बैचैनी यायला लागली, म्हणजे आता नवीन लग्न झालेले अंगामध्ये खास तर येणार. त्यानंतर ते देव देवपूजा झाली की ती तर देवा देवामध्ये गेले, म्हणजे देवदर्शनाला गेले. आणि एक रीतिरिवाज असते की लांब त्यांची कुलदैवत असतात तिकडे ते जावं लागतात. उदाहरणामध्ये आपलं माता संतोषी देवी आणि आपलं बागेश्वर आपलं बालाजी बालाजी मंदिर तिथे दर्शनाला जातात, आपलं केदेश्वर तिकडे जातात दर्शनाला, अशा ठिकाणी ते जातात आपलं दर्शन घ्यायला. आणि ह्या दरम्यान त्याला एक हप्ता गेला आणि त्या बायकोच्या संबंध त्याचं काही झालं नाही. त्या दरम्यान आपलं ते एकमेकाला फक्त बघायचंच काम केलं आणि ते काही त्यांचं काही शारीरिक संबंध झालं नाही. इतकं सगळं झाल्याच्या नंतर ते देव धर्म पूजा ते सगळं झाल्याच्या नंतर शेवटी त्यांची वेळ संपला आणि ते एकत्र यायचा टाइम झालं. त्यानंतर ते एकत्र आले. रात्री एकत्र आल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध सुरू झाले. संबंध सुरू झाल्याच्या नंतर त्या महिलाच्या बॅक साईडनी च्या प्रायव्हेट पार्टनी, म्हणजे एक प्रायव्हेट बॅक साईड तिथे ते तिथे बॅक साईडच्या प्रायव्हेट पार्टनी म्हणजे पिछवाड्यातनं रक्त यायला लागलं आणि ते रक्त त्याला ते बायकोला त्रास व्हायला लागले की मला त्रास होतोय, जरा साईडला सरका. आणि साईडला सरकवल्याच्या नंतर तेव्हा ते वाकून वागतात तर तिथं ते रक्त सांडलेलं असतं आणि ते नवऱ्याला वाटतंय की हे एक प्रकारचं पॅकेज सील आहे. पण त्यानंतर ते नीट बघतं, ते पॅकेज तर फुटलेलंच होतं ते, पण त्यानंतर तो नीट बघतो की नाही नाही हे भलतंच काहीतरी, तर तो नीट बघतो तर त्या बॅक साईडच्या न रक्त येत होतं आणि ते रक्त काही थांबवत नव्हतं. त्यामुळे त्या नवरा जो होतो तो घाबरतो आणि त्याला ते संबंध स्थापित होण्याच्या पूर्वीच ते सगळं थांबतो आणि ते म्हणतात आपण उद्या डॉक्टरकडे जाऊ आणि तपासणी करू. ते सगळं समजून सांगितल्याच्या नंतर म्हणजे ते तिथंच थांबतात आणि तिकडं त्यांचं उरतं, म्हणजे ते ते थांबतात आणि ते दिवस उजाडल्याच्या नंतर ते हॉस्पिटलमध्ये जातात. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर ते सगळं डॉक्टरला सांगतात. डॉक्टर चेकअप करतो. चेकअप केल्याच्या नंतर डॉक्टर म्हणतो की हे असं चेकअप नाही, म्हणजे नुसतं नॉर्मल चेकअप केलं होतं तिने उघडं करून. ते डॉक्टर म्हणलं की हे असं काय आम्हाला काय कळणार नाही, पूर्ण चेकअप करूया. म्हणजे ते पूर्ण अख्खं ते डेड बॉडी असते ना, ते एक मशीन असते त्यामध्ये घातल्याच्या नंतर पूर्ण बॉडीची ते औषध दवा गोळी काय कमी आहे काय नाही, कशामुळे प्रॉब्लेम आहे, ते सगळं एक प्रकारे येतं. त्या प्रकारे त्यांनी चेकअप केलं. तर चेकअप केल्याच्या नंतर त्या महिलेला म्हणजे पल्लवीला तिला हे माहितीच नव्हतं की त्याला मूळ व्याज आहे. त्याला मूळ व्याजमुळे ते त्रास व्हायला लागला होता, त्याने ते रक्त त्यामुळेच येत होतं. तिने डॉक्टर सांगितलं की हिला मूळ व्याज आहे, त्यामुळे ते रक्त येत होतं. आणि ती म्हणत होती मला हे काय माहिती नव्हतं मूळ मला मूळ व्याज आहे म्हणून. त्या त्या नवऱ्याला म्हणजे राजेशला कळलं की हिला मूळ व्याज आहे. त्याचा तो डोक्याला हात लावून बसला की हिला मूळ व्याज आहे आणि अरे बापरे मला मूळ हिला मूळ व्याज आहे म्हणून तो डोक्याला हात लावून बसला आणि तिथंच तो रडायला म्हणजे बडबड करायला सुरुवात केला. एक बाईपेक्षा जास्त बडबड करणारा हा राजेश होता असं बोलला तरी पण काही हरकत नाही. तो तिथंच बडबड करायला, हे आम- ह्याच्या घरच्यांनी आम्हाला फसवलं, यांनी आम्हाला खोटं खोटं बोलून लग्न लावलं, यांनी आमच्याबरोबर धोका केला, यांनी आमच्याकडे हे केलं, तुला मूळ व्याज होतं तुला माहिती नव्हतं का? ती पल्लवी समजून सांगत होती की आपण बसून बोलूया आणि तो तिथं जरा भांडणं बिंडणं करत होता आणि तिचा हात उचलायचा प्रयत्न करत होता. पल्लवी म्हणले की आपण जरा बसून बोलूया, हे काही कारण नसतं, आपण बसून बोलूया, तुम्ही भांडणं करू करू नका, राग करून घेऊ नका. डॉक्टर पण तिथं मध्ये पडला, म्हणला मूळ व्याज हे काय मोठा रोग नाहीये, ह्याचा इलाज आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. असं म्हणल्याच्या नंतर त्यांनी काय तिथं काय लक्ष दिलं नाही आणि तिथंच तो बडबड करायला सुरुवात केला, असं तसं हे नाही, धोका दिया, असं हो गया वो हो गया. तर ते तिथं त्याचं सुरू झालं बिहारमध्ये घडली. तर ती बायको म्हणत होती पल्लवी, माझं ऐका, हे काय नॉर्मल इलाज केल्याच्या नंतर जाईल, पण तिने काय ऐकलं नाही. तुला माहिती नव्हतं का? ती म्हणली मला खरंच माहिती नव्हतं तिला असं रोग आहे म्हणून, मूळ व्याजामुळे तिला काय पल्लवीला काय माहिती नव्हतं, खरं खरं रिपोर्ट आलेला तिला काय माहितीच नव्हतं. आणि ती पण तर पण तो काही विश्वास केला नाही आणि तो भांडत भांडत बाईकवर गेला आणि तो भांडत त्याचं काही थांबत नव्हता. तो थोडी तो बडबड बडबड करतच गेला आणि तो शेवटी भांडत होता, मला फसवलं, आम्हाला फसवलं, आमच्या घरच्याला फसवलं, आम्ही चौकशी केली होती तरी पण तुम्ही सांगितलं नाही. आणि तिथे घरापर्यंत पोहोचल्याच्या नंतर त्यांनी असा बॉम्ब कसा फोडतात तसा बॉम्ब फोडला त्यांच्या घरामध्ये की सुनेला मूळ व्याज आहे आणि अख्ख्या घरामध्ये बॉम्बटा झाला. असं काय ती तोंड काळं करून आलेली पल्लवी. ती सासऱ्याने टोमणं मारलं, सासूने टोमणं मारलं, नणंदने टोमणं मारलं, ती राजेशची छोटी बहीण तिचं लग्न नाही झालं तिने टोमणं मारलं, राजेशचा भाऊ तिचं लग्न झालं तिने टोमणं मारलं, तिचं लग्न नाही झालं राजेशचा आणखी एक भाऊ तिने टोमणं मारलं, सासू सासऱ्याचं टोमणं मारले, बऱ्यापैकी जे नातेवाईक जे लग्नामध्ये आले होते त्यांनी सुद्धा टोमणं मारायला सुरुवात केली, तुला माहिती नव्हतं, लाज नाही आली, दुसऱ्यांच्या घराचं वाटोळं केलं, अशा बऱ्याचपैकी टोमणं मारायला सुरुवात केली. ती सगळे जमल्याच्या नंतर ती म्हणली हे काय रोग नाहीये, ह्याचा इलाज आहे, ह्याचं काय हे करू नका, आपण बसून बोलूया, तुम्ही ऐका. नवऱ्याला असं बोलत होती. आणि ते नाव सगळ्यांसमोर तमाशा झाल्यामुळं ते नातेवाईकांना ते कळलं, पण त्या बायकोला असं कळत काय बोलावं तिला काही कळत नाही की हे काय मोठं रोग आहे का, हा सगळ्यात मोठा तिला प्रश्न पडलाय. ह्याच्यावर उपचार आहे आणि हे कोणापासून पसरत नाहीये, तरी पण ह्याच्यावर बॉम्बा टाका. हे पल्लवीला खूप मोठा प्रश्न पडला होता. असं पोलिसांनी एक चौकशी केली आणि दरम्यान ती सांगत होती हे काय रोग आहे का, ह्याचा इलाज आहे, ह्याच्या एकापासून पसरत आहे का. तर हे लोक ऐकलंच नाही, नवरा काय ऐकायला तयार नाही. सासूनी त्या राजेशच्या आईने घरच्यांना फोन लावला आणि त्यांना शिव्या गाळ करू लागले की तुमच्या मुलीला मूळव्याध आहे, तुम्हाला माहिती नाही का, तुम्हाला लाज नाही वाटली एकाचं आयुष्य बर्बाद करायला. ते म्हणले आमच्या मुलीला मूळव्याध आहे, आम्हाला माहिती नव्हतं. पल्लवीच्या आई वडील सांगत होते. ते भांडणं सुरू झाली त्यांची फोनवरच. फोनवर भांडणं सुरू करताना ते पल्लवीचे वडील खूप समजूतदार होते पोरीच्या साईडचे. ते म्हणले आम्ही बसून बोलूया, आपण तुम्ही इथे फोनवर बडबड करू नका. म्हणून दुसऱ्या दिवशी पल्लवीचे आई वडील घरी आले आणि तिथे बसून बोलू लागले. तेव्हा ते सांगितले की पोरीला मूळव्याध आहे, तुम्हाला माहिती नव्हतं, तुम्हाला कळलं नाही, तुम्हाला अक्कल नाही, तुम्हाला कला एखादा फसवायला फसवताय तुम्ही, तुम्हाला कळलं नाही का? असं म्हणल्याच्या नंतर तो पोरीच्या साईडचा बाप आहे तो खूप समजूतदार होता. त्यांनी खूप समजून सांगितलं की त्यांनी देखील आम्हाला माहिती नव्हतं, त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं की बघा सासरे बाबा, जावे बापू, आम्हाला काय ते सगळं माहिती नव्हतं, आम्हाला तसलं काय आजाराबद्दल पोरीला झालेलं आम्हाला काय माहिती नव्हतं, पोरीने पण आम्हाला काय सांगितलं नाही. पोरगी देखील म्हणले हे मला पण माहिती नव्हतं, मला असा आजार आहे. असं कळल्याच्या नंतर तरी पण ते ऐकायला तयार नव्हते. शेवटी पोलिसात जाऊन त्यांनी कंप्लेंट केली आणि पोलिसात जाऊन कंप्लेंट केल्याच्या नंतर कंप्लेंट झाली आणि त्या पोरा इतकंच थांबलं नाही तर कोर्टाची कोर्टाची पायरी चढली आणि वकील हायर केला आणि सांगितलं की माझ्या मुलगी माझ्या माझ्या बायकोला मूळव्याध आहे, त्यामुळे मला घटस्फोट पाहिजे आणि त्यांच्यावर मानहानी आणि धोकाधडीची केस करायची माझ्या त्यांच्यावर, असं त्यांनी कंप्लेंट केली. आणि वकील म्हणला हे काय कारण नाही घटस्फोट मिळवायचं, तरी पण तो काय ऐकायला तयार नव्हता. आणि वकिलाचं काम असतं केस आले केस घ्यायचं आणि फीस घ्यायचं, आणि तेच तो सांगत होता वकील हे काही कारण नाहीये, तरी पण तुम्हाला घटस्फोट मिळणार नाही. तरी पण तो काय माणूस म्हणजे राजेश काय ऐकला नाही आणि शेवटी जे व्हायचं ते झालं. घटना आहे चौदा एप्रिलला एप्रिलला कोर्टामध्ये ते घडले आणि न्यायाधीश समोर ते उभे राहिले. न्यायाधीशांनी ते कोर्टाचे पेटिशन बाहेर झाल्याच्या नंतर ते बघितलं, ह्याच्यावर ते राग आला की हे काय आहे? तो तो वकील म्हणला की साहेब ते असं असं फसवणूक झाली, त्या मुलीला आजार आहे आणि असं तसं, म्हणजे मुलाच्या साईडच्या वकिलाने सांगितलं. मुलाच्या साईडच्या वकिलाने पण सांगितलं की हे मुद्दामून एक प्रकारे भांडणं पेटवली जाते आणि तो मुलगा जरा येड आहे, त्याला खूप समजून सांगितलं की आपलं ते असं काही येडं पण नसतं आणि ते काही आजार नाहीये. आणि त्यावरनं न्यायाधीश म्हणला तुम्हाला काय वकिला साईड बाउंड्री म्हणजे वकिलाच्या साईडचे बाजू ऐकून नाही घेतली ना, पोलीस साईडची वकिलाची बाजू ऐकून नाही घेतली ना, पोराच्या साईडची वकिलाची साईड ऐकून नाही घेतली. आणि यांनी म्हणलं की ह्याच्यावर घटस्फोट मिळणार नाही, बसून बोला आणि ह्याच्यावर एक निर्णय घ्या. त्या पोराला पण खवळलं की मूळव्याध काही महारोग नाहीये, ते कोणाला पसरत नाहीये, त्याच्यावर इलाज आहे, तुला काय प्रॉब्लेम. तरी पण जरा तिथं नाही धोका दिया असं तसं म्हणत होता, तर मला फसवलेले, याला काही माहिती नव्हतं का, आणि हे सगळं कळलं पाहिजे होतं मला लग्नाच्या पहिलं. असं म्हणल्याच्या नंतर तो पोरीला विचारलं, तर पोरीला विचारलं तर मला ते माहिती नव्हतं मला असा आजार आहे, ते मला असा आजार झालेलाच आहे ते मला माहिती नव्हतं आणि मला कधीच जाणवलंच नाही. आणि हे एक आम्ही जेव्हा रात्री आलो त्या दरम्यानच मला जरा माझं रक्त निघलं आणि तेव्हा मला खूप त्रास होता. आणि तेव्हा मी वाकून बघितल्याच्या नंतर ते रक्त जरा आल्याच्या नंतर थांबत नव्हतं. त्यावेळेस आम्हाला जरा हे काहीतरी संशय आला आणि तिथं आम्ही दवाखान्यात जाऊन दाखवलं. दवाखान्यात दाखवल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं की हा की मूळव्याध आहे आणि तिथूनच हे भांडणं करायला लागले आणि सासरीचे लोक मला टोमणं मारायला लागले. असं म्हणल्याच्या नंतर जजने काही जास्त काही बोललं नाही आणि त्या पोराला वारणी दिली की ह्याच्यावर तुला काही घटस्फोट भेटणार नाही, तू बायको संग बसून बोल आणि नाही भेट आपला तुला जर तुला जर घटस्फोट पाहिजे तर हिला खूप मोठी पोटगी घेऊ लागेल आणि तुला हे सगळं ते फसवणूक बिसवणूक काही नाही, तुला काही घटस्फोट भेटणार नाही, तुला पोटगी द्यायची नाही तर. असं म्हणल्याच्या नंतर तो मुलगा जो आहे राजेश तो गप्प बसला. आणि ही घटनेची म्हणजे पहिली फेरी झालेली आहे, दुसरी फेरी येणार आहे. ह्याच्यावर काही निकाल म्हणजे दुसरी फेरी अजून नाही आले, निकाल दुसऱ्या फेरीचा निकाल आलेला नाही. मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंत होती. तुम्हाला काय वाटतं राजेश आणि पल्लवी यांच्याबद्दल तुमचं काय वाटतं आणि राजेशचे विचार कुठल्या प्रकाराचे होते आणि हे कुठपर्यंत जाणार होते, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. कोर्टापर्यंत पोहोचलेले केस आहे. राजेशचं पल्लवीच्या बाबतीत काय मत आहे आणि पल्लवीला हे माहिती नव्हतं आजार आहे आणि असं मुलीच्या बाबतीत असं वागणूक काय योग्य आहे का, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझ्या समोरचा. मूळव्याध हा रोग नाहीये, भरपूर लोकांना मूळव्याध होतो, पुरुषांना पण होतो, पुरुषाला पण होतं आणि ह्याच्यावर इलाज पण आहे. आता बऱ्यापैकी इतकी मूळव्याधावर अभ्यास झालेला आहे की बऱ्यापैकी गोळ्यांनी नीट होऊ शकतं. तर हे मुद्दामून पोरगा जरा वेगळाच होता दृष्टिकोन आहे त्याचं आणि त्याचे मुलाकडचे पण लोक जरा वेगळी होती. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंतच होती. तुमचं मत नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्याच्यावरच आपण चर्चा करूया. मित्रांनो, मी पुन्हा भेटायला येईन. नमस्कार.